बातमी आहे हर घर तिरंगा अभियानांतर्गत तळेगाव दाभाडे येथे सीआरपीएफ जवानांकडून आयोजित करण्यात आलेल्या भव्य तिरंगा पदयात्रेची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा मोहिमेला मोठा प्रतिसाद देत पुण्यातील सीआरपीएफ जवानांकडून तळेगाव दाभाडे येथे स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारोंच्या संख्येने सीआरपीएफ जवानांनी भारत माता की जय, त्याचबरोबर हर घर तिरंगा या घोषणा देत संपूर्ण तळेगाव दाभाडे परिसरात तिरंगा पदयात्रा काढली. या तिरंगा पदयात्रेला काही शाळांच्या विद्यार्थ्यांनी देखील प्रतिसाद देत आपला सहभाग नोंदवला. या रॅलीबद्दल अधिक माहिती सीआरपीएफचे डीआयजी आयपीएस वैभव निंबाळकर यांच्याकडून जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तळेगाव येथे सीआरपीएफ जवानांकडून जे आहे हर घर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले.
तिरंगा रॅली आपण काढलेला आहे. पूर्णपणे सहभागी घेतलेला आहे. आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा, स्वातंत्र्याच्या लढ्याचा आणि तिरंग्याचा विसर पडू नये आणि नवीन जनरेशन मध्ये या स्वातंत्र्याला, देशप्रती प्रेमाची भावना निर्माण व्हावी याच्यासाठी आपण ही तिरंगा रॅली जनजागृतीसाठी काढलेली आहे.
आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी सीआरपीएफ चे जवान दाखल झालेले आहेत. आपल्या सोबत यावर बातचीत करण्यासाठी आयपीएस वैभव निंबाळकर सर आहेत. वैभव सर, काय सांगाल? आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सीआरपीएफ चे जवान दाखल झालेले आहेत.
सर्व नागरिकांना मी यावेळी आवाहन करेन की चौदा आणि पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या प्रत्येकाने आपल्या घरावर
एकंदरीत एक दिवसाआधीच ही रॅली आयोजित करण्यात आली, काय सांगाल?
हर घर तिरंगा अभियान जो सप्ताह जो चालू आहे त्याच्या अंतर्गतच या हर घर तिरंगा अभियान अ, तिरंगा अभियान रॅलीचं आम्ही आयोजन केलं सीआरपीएफ तळेगाव दाभाडे तथा रोटरी क्लब आणि नगर परिषद तळेगावच्या संयुक्त विद्यमाने.
तिरंगा फडकवून हा स्वातंत्र्य दिनाचा सण उत्सव आपला साजरा करायचा आहे. धन्यवाद. चला लवकर, शाळेचे विद्यार्थी उनके मागे पुढे येणार तर या पुढे चला.
त्याला जो सुंदर प्रतिसाद आपल्याला इथे लाभलेला आहे ते भारतीयांचं, आपल्या या तळेगाव वासियांचं भारताप्रती जे प्रेम आहे ते दाखवतं.
अजून शाळेचे विद्यार्थी यायचे आहेत.
आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने या ठिकाणी सीआरपीएफ जवान आहे. साधारण किती जवान या ठिकाणी आहे? नागरिकांना काय आवाहन कराल?
जवान आमचे सहाशे सातशेच्या वर आहेत आणि ना- नागरिक सुद्धा तेवढ्याच मोठ्या संख्येने आहे. दीड हजारच्या वर इथे उपस्थिती आहे आणि रॅलीमध्ये खूप जण अ, सहभागी पण होत होते. ही जी चेतना आहे, राष्ट्रप्रेम आहे, राष्ट्रभक्ती आहे, ही अशीच उजागर होत राहो. तळेगाववासी इथून एक संदेश जगभरात, भारतभरात पोहोचावेत की ही देशभक्ती आम्ही अशीच उजागर करत राहू.
सभी जवान भाइयों का यहाँ हार्दिक स्वागत है.
आपल्यासोबत या ठिकाणी सीआय सीआरपीएफ चे आयपीएस डीजीआय वैभव निंबाळकर सर होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर हर घर तिरंगा मोहीम ही देश पातळीवर सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये कुठेतरी रुजावी हाच त्यांचा एक हेतू आहे.
आपको सबको ड्यूटी है, यहाँ पर लेफ्ट साइड में आ जाइए. बहुत ही बढ़िया नजारा यहाँ से तिरंगा हो गया तळेगाव शहर. आपको बहुत बहुत धन्यवाद. आपकी वजह से ये पूरा माहौल यहाँ पर तिरंगा में हो गया है.
कॅमेरामॅन भानुदास शिरोळेसह प्रसन्न तरडे, आपला आवाज.
सभी जवान.